हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहोत. आता आम्ही गेलो आहोत बाहेर. कालच जाणार होतो पण कालच सुरू झाला पाऊस, त्याच्यामुळं कालचा कॅन्सल झाला. म्हणलं आज जावा, कारण एक अर्जंट ब्लाऊज झाला होता, त्याचा अस्तर आणायचा होता, म्हणून आज गेलो ना आम्ही. आणि मस्त चायनीजची पार्टी करून घरी आल्यावर चायनीजचं ते पिशवी खोलून तर त्याच्यामध्ये फक्त 5-6 ते ह्याचे हे होते गोबीचे मंचुरियन आणि बाकीचा असा फदफद रस्सा असा होता, तर तो काही खाण्यात मजा आली नाही. तर आज अर्जंट ब्लाऊज आला आहे आणि आता रात्रीचे 10 वाजले आहेत. हा उद्या सकाळी द्यायचा आहे ब्लाऊज, म्हणजे उद्या 12 वाजेपर्यंत हा ब्लाऊज द्यायचा आहे. तर ब्लाऊज आला भरपूर दिवसानं आहे आणि छान ब्लाऊज आला म्हणा. मी काही ब्लाऊजले नाव नाही ठेवता, ब्लाऊज मस्त छान आला. तिले ह्या डिझाईनही सांगितलो का मी वेगळी एक ह्याची गळा लहान आहे तर याच्यामधला मी तो वरचा पोर्शन खाली आणि खालचा पोर्शन वर करून असा ब्लाऊज बनवतो. पण त्या ताईले पैसे जास्त वाटले म्हणून त्या ताईनं नाही म्हणलं, तो गळा गेला तरी चालेल म्हणलं, डीप गळा ठेवा म्हणलं, बाकी काही नाही केलं तरी चालेल म्हणलं. पण हाताचा पोर्शन खूप कमी होता, त्याच्यामुळं अजून घोळ काय करावं. 10ची बाई होती, मग इतके जोड द्यायला लागत होते या ब्लाऊजले. एक ते एक एवढ्या दिवसानं ब्लाऊज आला आहे शिवासाठी, गावाकडून आलो तेव्हापासूनचा आज पहिल्यांदा ब्लाऊज आला आहे शिवासाठी. आणि तो एवढ्या कटकटीचा ब्लाऊज असं वाटते का बेकारच. तर आता 10 वाजले आहेत आणि मी ब्लाऊज कापत बसला. याचे पप्पा यायचे आहेत आणि हे पाय यायचा सिंचन चालू आहे. आणि सिंचन नाही, आता कोणता हा भूत कार्टून चालू आहे, पिनाकी आणि भूत बंधू. आणि माझा हा ब्लाऊज कापणी चालू आहे बा, ह्याचा हा चालू आहे पिनाकी भूत. तर आता ब्लाऊजचा सगळा म्हणजे भाग सगळे कापून झाले आता. आता बाहीच कापायची राहिलेली आहे. तर तिले फोन करून विचारीन म्हणलो का बाही लहान ठेवली तर चालेल का, पण तर मग ते स्वतःच नाही म्हणलं का मोठीच डिझाईन आहे ब्लाऊजची बाहीची, तर तुम्ही मोठीच बाही करा म्हणलं. म्हणून ठिगळं आता जोडा लागतील कशी कशी करून 9:30पर्यंतची ही बाही करा लागेल, आता करतो. तर अशा प्रकारे आता हा ब्लाऊज शिवून झाला आहे. तुम्ही पाहत असाल तर ब्लाऊज खूप सुंदर शिवून झाला आहे. मी ज्या पद्धतीनं सांगितलं जर त्या पद्धतीनं तिनं शिवलं नसतं तर खूप छान ब्लाऊज दिसला असता, कारण डिझाईन खूप छान होती ब्लाऊजची. तुम्ही पाहत असाल तर असे ठिगळं जोडून जोडून एक तर बाही मोठी करायला लागली. आणि समजा आता या ब्लाऊजचे मी 300-350 रुपये जरी मागितलं तरी या ब्लाऊजचे लगेच पैसे होत आहेत असे म्हणून नाही म्हणतील, शिलाई लगेच झाली म्हणतील आणि कटकट करतील. पण त्या मागची मेहनत नाही पाहत की एवढे इथं हे हे ते ते जोडले राहते, त्याची मेहनत नाही पाहत, पण पैसे खूप जास्त घेता असं डायरेक्ट म्हणतात कस्टमर. त्याच्यामुळं मग अशा कस्टमरले जास्त बोलूही शकत नाही आपण, कारण नंतर मग दुसऱ्या बायाले सांगते अशीच बोलते आणि तशीच बोलते म्हणून. तर जाऊ द्या आता का करता. आता पाहतो किती शिलाई देते, सांगताना तर 350च सांगणार आहो मी तिला शिलाई, बघू आता किती देते. तर आता अशा प्रकारे पसाराही मस्त झालेला आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.